विधिमंडळामध्ये पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल बस आगारच्या नूतनीकरणाच्या कामाला तातडीने सुरुवात करण्याची मागणी विधिमंडळात केली. पनवेल बस आगाराच्या कामाचा विषय मांडताना त्यांनी त्यांच्या भावनाही व्यक्त केल्या. राज्य परिवहन महामंडळाच्या कामालाच दोन हजार अठरा साली शुभारंभ करण्यात आला होता. पनवेलमधील अतिशय महत्त्वाचे मानले जाणारे बस आगाराच्या नूतनीकरणाला मंजुरी मिळून बराच काळ होऊन गेला. मागील अनेक वर्ष प्रवाशांना गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. सातत्याने शासनाकडे पाठपुरावा करूनही सरकार दुर्लक्ष करत आहे. विधिमंडळामध्ये प्रशांत ठाकूर यांनी पनवेल बस आगाराचे काम लवकरात लवकर पूर्ण केले जावे अशी त्यांची अपेक्षा व्यक्त केली आहे. मंत्री दादाजी भुसे यांनी अधिवेशनामध्ये तातडीने काम करण्याचे आश्वासन दिले आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रवाशांच्या अडचणी मांडल्या, त्याचबरोबर प्रशासनाचे लक्ष या पनवेल बस आगाराच्या प्रकल्पाकडे वेधले.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, पनवेल शहरामधल्या राज्य परिवहन मंडळाचं जे बस आगार आहे, या बस आगाराचं दोन हजार अठरा साली बस पोर्टच्या कामाला त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. बीओटी बेसिसवरती असलेलं हे बस पोर्ट हे बऱ्याच जणांच्यासाठी त्याचं काम पूर्ण होणं आवश्यक असताना देखील वेगवेगळ्या पद्धतीची विघ्न सातत्याने या कामामध्ये येत आहेत आणि कंत्राटदारानं अजूनही या कामाला सुरुवात केलेली नाही आणि त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. प्रवाशांना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि वर्षानुवर्ष याचा पाठपुरावा करून देखील यात फरक पडत नाही. या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये या आगाराला भेट दिली, संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश केले, पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही. म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या कामाचं तातडीनं काम हे काम सुरू झालं पाहिजे यासाठी शासनाचं लक्ष वेधतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.